एखादी अभिनेत्री आपण बघितलं की असं वाटतं ना, अरे किती सुंदर दिसते, किती गोरीपान आहे, किती छान आहे, किंवा अरे इतक्या चांगल्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून आहे, तिचा एक क्लास आहे, ह्या या जातीकुळातली आहे, हे सुद्धा बघितलं जातं. तर याचे फटके नक्कीच बसलेत मला आणि अजूनही बसतायत. बी ऑनेस्ट, बसतायत. लहानपणी तर असं होतं की अरे ही गोरी नाही आहे. शाळेमध्ये पण असं व्हायचं की ही गोरी नाही आहे, हिची स्किन अशी तुकतुकीत नाही आहे, ही अरे अशा पत्र्याच्या घरात राहते वगैरे. अशामुळे कधीकधी चांगल्या वर्गातील काही मुली मुलं सामावून घ्यायचे नाहीत. आणि मी घरी पण खूप वेळा विचारायचे, आईला खूप वेळा विचारायचं, मम्मा मी गोरी का नाही आहे गो, अशी एकदम गोरीपान असते तर किती भारी झालं असतं ना, किंवा आपण असं खूप श्रीमंत असतो तर किती भारी झालं असतं ना. पण माझा न्यूनगंड तुटला केव्हा गोरेपणाचा, जेव्हा मी मिस सातारा ही ब्युटी कॉन्टेस्ट होते आणि ती मी जिंकले 2017ला. मला असं वाटायचं आपण खूप गोरेपान असू, खूप सुंदर असू, खूप हायटेड असू, आपण अवर्गातले वगैरे काही जे काही आहेत ते असू तरच आपला टिकाऊ होऊ शकतो वगैरे. पण असं काही नसतं. माझी व्याख्या बदलली आणि मी सातारा झाल्यानंतर असं वाटलं मला की yes, I am a beautiful, मी खूप सुंदर आहे आणि माझी जी काही त्वचा असेल, माझी जे काही कलर आहे, माझ्या त्वचेचा जो रंग आहे माझा स्वतःचा, तो खूप भारी आहे असं मला खरंच मनापासून वाटतं आणि अजूनही वाटतं. पण फक्त आपल्या वाटण्याने काय होत नाही, हे पण तेवढंच खरं आहे. कारण आता मी जे काही चित्रपटसृष्टीमध्ये काम करते किंवा खूप सारे रोल्स आहेत ते माझ्याकडून जातात, जातात म्हणण्यापेक्षा हिसकावले जातात असं म्हणणं पण योग्य ठरेल, किंवा काहींना देण्याची इच्छा होत नाही because of मी सावळी आहे किंवा मी त्या जातीवर्गातून नाही आहे.